शांता काकूंना नेहमीच पूजापाठाची आवड होती. मुलगा आदित्य आणि सुनीता यांचं लग्न झाल्यावर पहिल्यांदाच घरी सत्यनारायणाची कथा ठेवली होती. पूजा झाल्यावर पुजारीबुवांसाठी आणि खास पाहुण्यांसाठी जेवणाचाही कार्यक्रम होता. दोन दिवसांपासून शांता काकू आणि सुनीता तयारीत गुंतल्या होत्या. शांताबाई सुनेला म्हणाल्या, "सूनबाई, मला वाटतं की पुजारी बुवांचं जेवण तू तुझ्या हाताने तयार करावंस. बाकी पाहुण्यांसाठी तर आचारी बोलावले आहेतच. जर तुझ्या हातचं सात्विक अन्न पुजारी बुवांनी खाल्लं तर माझ्या मनालाही समाधान मिळेल." "हो आई, जशी तुमची इच्छा. काय काय करायचं ते मला सांगा." सुनीताला पहिल्यांदाच सासरच्या पूजेत सहभागी व्हायचं होतं, म्हणून ती थोडी घाबरलेली होती. पण प्रत्येक गोष्ट सासूबाईंना विचारूनच करत होती. पूजा असलेल्या दिवशी सकाळी तिने स्वयंपाकघर स्वच्छ धुवून गंगाजल शिंपडून घेतलं. भाजी, खीर, पुरीची तयारी केली, कारण जेवण बनवून स्वतःलाही नवऱ्यासोबत पूजेला बसायचं होतं. सुंदर नारंगी साडीत आणि सोळा शृंगार करून जेव्हा ती सासूबाईंसमोर आली, तेव्हा शांता काकूंनी तिचं खूप कौतुक केलं. मनोमन आशीर्वाद दिले. पूजा सुरू झाली. शांता काकू जेवणाची तयारी बघण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी सर्व व्यवस्थित पाहून घेतलं. इतक्यात त्यांची नजर गॅसवर ठेवलेल्या मिठाच्या डब्यावर गेली. सुनीताने जेवण बनवण्यासाठी साधं मीठ वापरलं होतं. व्रताचं सेंधवाचं मीठ घेतलंच नव्हतं. शांता काकू स्वतःशीच पुटपुटल्या, "अरे देवा, सुनीताला मी सांगायलाच विसरले की व्रतात सेंधवाचं मीठ लागतं. आता काय करायचं?" पूजा संपल्यावर लगेच पुजारी बुवांना जेवण द्यायचं होतं. वेळ कमी होता. शांता काकूंनी पटकन पनीरची भाजी करून घेतली आणि जेवणाची थाळी सजवून सुनीताच्या हातात दिली. जेवणाची थाळी पाहून सुनीता ना काहीशी नाराज झाली. सुनीताच्या मनात मात्र वादळ आलं. माझ्या हातचं बनवलेलं जेवण सासूबाईंना द्यायचं नव्हतं, तर मग मला बनवायला का सांगितलं? इतक्या श्रद्धेनं केलं होतं सगळं. सासूबाईंचा माझ्यावर विश्वास नाही का? ती मनोमन दुखावली. सासूबाईंविषयी गैरसमज तिच्या मनात रुजला. पुजारी बुवांनी आशीर्वाद देऊन निघून गेल्यावर शांता काकूंनी सुटकेचा निश्वास टाकला. पण सुनीताच्या चेहऱ्यावरची चमक मात्र हरवली होती. ती काम उरकून खोलीत जाऊन बसली. नेहमी हसरी, बोलकी असणारी सुनीता आता गप्प गप्प राहू लागली होती. शांता काकूंना हे जाणवलं. एके दिवशी शांता काकू विणकाम करत होत्या. त्यांनी सुनीताला बोलावलं. "सुनीता, हा धागा गुंतलाय, जरा सोडवून देतेस का? बघ जरा." सुनीता खूप वेळ प्रयत्न करत राहिली, पण धागा सुटत नव्हता. ती चिडून हात झटकणार इतक्यात शांता काकू हसल्या. हसून म्हणाल्या, "काय गं, सुटत नाही ना? अगदी नात्यांचं पण असंच आहे. एकदा गाठ पडली की उलगडणं कठीण. पण गुंताचा गुळा टेबलावर ठेवून धीराने काढला तर सुटतोच." सुनीता थोडी चकित झाली. "म्हणजे?" "म्हणजे असं की मनातल्या गोष्टी दडपून ठेवल्या की नाती गुंतून जातात.
मनात जे काही आहे ते बोललं पाहिजे, नाहीतर आपल्यालाच त्रास होतो. तुलाही हेच होतंय ना? काय झालं आहे सुनीता, काही दिवसांपासून तू शांत आहेस आणि नाराज दिसत आहेस. तेव्हा सुनीता म्हणाली, सासूबाई, तुम्ही त्या पूजेच्या दिवशी मी केलेला स्वयंपाक जेवणामध्ये वाढला नाही. मला वाटलं की मी केलेला स्वयंपाक तुम्हाला आवडला नाही, पण मी तर खूप प्रेमाने बनवलं होतं. मग तुम्ही असं का केलं? शांता काकूंना मग खरी गोष्ट लक्षात आली. त्या म्हणाल्या, सुनबाई, त्या दिवशी मिठाचा गोंधळ झाला होता. माझीच चूक झाली होती की मी तुला सांगायला विसरले होते की जेवणामध्ये सेंधव मिठाचा वापर करावा. वेळ कमी होता म्हणून मी पटकन दुसरी भाजी केली. तू केलेला स्वयंपाक तर उत्तमच झाला होता. उलट मला तुझ्या हातचंच जेवण हवं होतं. हे ऐकून सुनीताच्या डोळ्यात अश्रू आले. मी किती काही चुकीचं समजून बसले होते. ती म्हणाली, आई, मी विचारलंच नाही कारण तुम्ही रागवताल की काय असं वाटलं. नाराज तर झाल्या नाही ना तुम्ही? शांता काकू म्हणाल्या, नाराज कशाला होऊ, पण हो, दुखावले नक्कीच. कारण माझ्या घराची आनंदी हसरी सून अचानक अशी गप्प का झाली हे मला कळत नव्हतं. त्या पुढे म्हणाल्या, घर तेच आहे जिथे आपलं मन मोकळं करता येतं. औपचारिकता असेल तर तो परिवार नाही. म्हणून इथून पुढे आता आपल्यात कुठलीही फॉर्मॅलिटी नको, म्हणजे आपल्या मनात गाठ राहणार नाही. सुनीता डोळ्यातून पाणी पुसून म्हणाली, नाही सासूबाई, इथून पुढे मी असं वागणार नाही. आणि आईसमान असलेल्या सासूबाईंच्या गळ्यात तिने मिठी मारली. तिच्या चेहऱ्यावरचं जुनं हसू पुन्हा खुललं आणि घरभर आनंदाची ऊब पसरली. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.